राम राम मंडळी मंडळी आज भव्य दिवस ओपनचं मैदान पालकमंत्री केसरी दोन हजार पंचवीस तालुका पाटण, जिल्हा सातारा या ठिकाणी पार पडत आहे. या मैदानात महाराष्ट्र लाडका दशमिंद केसरी रुस्तमिंद केसरी बकासुर सुद्धा आलेला आहे आणि बाक बाकी आणि चिक्याची गाडी सज्ज झाली आज धावण्यासाठी. तर बकासुर आणि चिक्या कोणत्या गटात पाहणार? तर मित्रांनो, बकासुर आणि चिक्या आपल्याला कोणत्या गटात पाहणार त्याआधी पा आपण पाहूया बालमा या मैदानात आलाय का. तर मित्रांनो, बालमा आला आहे आणि बा बालमा आणि घरणिकीचा राजा ही जोडी आपल्याला पाहता पाहताना पाहायला मिळेल. त्यानंतर सुंदर उर्फ बॉस आला आहे का? तर सुंदर अजून तरी मैदानात दिसला नाही. अं, सुंदर दिसल्यास नक्कीच तुमच्यापर्यंत अं, माहिती पोहोचवण्याचा मी प्रयत्न करेन. आणि जर कोणाला माहीत असेल की सुंदर उर्फ बॉस आला आहे तर कमेंट करून नक्की सांगा. तर वळूया आपल्या मुद्द्याकडे, बकासुर नक्की कोणत्या गटात पडणार? तर मित्रांनो, बाकी आणि चिक्याची गाडी आपल्याला अ, एक चिठ्ठी निघाली आहे. गट क्रमांक पस्तीस तास क्रमांक एकवरती चिठ्ठी निघाली आहे. तर शक्यता आहे अ, की आजसुद्धा बकासुर पब्लिकचा ओरिजिनल भिताड पब्लिकने आपल्याला पाहताना पाहायला मिळेल. तर बाकीच्या आणि चिक्क्याची गाडी आपल्याला गट क्रमांक पस्तीस तास क्रमांक एकवरती पाहायला पाहताना पाहायला मिळेल. त्यानंतर अजून एक प्रश्न, मथुर आला का? तर मित्रांनो, मथुर आजच्या मैदानात आलेला नाही. मथुर बिनजोडला घाटावरती गेलेला आहे, ग- बिनजोडला मुंबईला गेलेला आहे. मुंबईला आता बिनजोडची भव्यदिव्य मैदान चालू आहे. तर मथुर आपल्याला आजच्या मैदानात पाहायला मिळणार नाही. तर बकासूरला आजच्या मैदानासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. लवकरच आपल्याला अं, बकासूर गटामध्ये पाहताना पाहायला मिळेल. अं, तर या मैदानासाठी आलेल्या सर्वच नंदींना मनापासून खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला काय वाटतंय, बकासूर आज एक नंबर करेल का? कमेंट करून नक्की सांगा. चाल मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.